नमस्कार. आपण मागील भागात समानार्थी शब्दांच्या मागील पन्नास शब्द बघितले होते. चला तर आपण त्यातील पुढील पन्नास शब्द बघूयात. ऋषी, मुनी, बैरागी, संन्याशी, तापसी, साधू. ऋण कर्ज वजा करणे. ऋणदार देणेकरी, ऋणको ऋणाईत कर्जदार. एककल्ली हट्टी एकमार्गी हेकेखोर हट्टवादी. एकचित्त एकाग्र एकमानता. एकला एकाकी एकटा. एकात्मता एकपणा एकमेळ एकरूपता. एकी एकमती ऐक्य एकवाक्यता एकोपा संघटन एक एकता जूट एक एकावा. ऐट अक्कडवाज दिमाख डौल छानछोकी. ऐदी आळशी मंद जड सुस्त. ऐवज संपत्ती रक्कम रोकड मालमत्ता द्रव्य. ऐश्वर्य वैभव समृद्धी श्रीमंती संपदा वर्चस्व प्रभुत्व. ओंगळ किळसवाणा अमंगळ वाईट घाणेरडा अशुभ. ओकारी वांती उलटी वमन त्रास तिटकारा वीट. ओघ ओढा प्रवाह लोंढा पाट ओझर झरा नाला. ओज चैतन्य उत्साह तेज. ओझर धार पाझर पाट. ओटी ओचा पदर पोट सोपा. ओढणी अवगुंठन. ओढाळ अनिर्बंध उनाड भटक्या. ओनामा प्रारंभ श्री गणेशा. ओलट द दमट भिजलेले चामट. ओवळा अशुद्ध अपवित्र. ओशाळ खि खजील शर्मिंदा दबलेला लाजलेला. ओसाड निर्जन उजाड वैरान पडीक. औचित्य योग्यता युक्तता उचितपणा. औत्सुक्य उत्कंठा उत्सुकता. औदार्य उदारपणा दातृ दातृत्व सढळता दानत. औद्धत्य उद्धटपणा दांडगेपणा उर्मटपणा. औक्षण ओवाळणे. कंदुक चेंडू. कर्कश कन कर्णकठोर बोचणारे. कच माघार अडचण केस ब्राहदेवाचा पुत्र. कच्चा अपरिपक्व अपूर्ण. कमळ राजीव अंबुज पंकज सरोज पद्म उत्पल अब्ज कुमुद अरविंद नलिनी सरसिजा.
कज्जा, खटला, भांडण, लढाई, तुरा. कट, संगनमत, कष्ट, गुप्त गुप्त मसलत, कटी. कठोर, निर्दयी, निष्ठुर. कुशी, म्यान. कड, कंबर, बाजू, काठ, मर्यादा, दिशा, प्रदेश, सीमा, निकाल, संकटाची वेळ. कडक, ठणक, महाग, शिस्तप्रिय, तापट, कठोर. जहाल, तेजस्वी, वाळलेले, सणसणीत, तिखट, तीक्ष्ण, कर्कश, दणकट. कड, उष्णतेमुळे फुटणारी उकळी. फेस, उमाळा, गहिवर, स्फुरण, हुंदके. कठीण, अवघड, बिकट, कडक. कणव, दया, करुणा. कर्ण, कान, कुंतीपुत्र, त्रिकोण चौकोनातील कर्ण, उदारता. कर्तृत्व, पराक्रम, कर्तुकी, कर्तबगारी, मर्दुमकी, कर्तृत्व. कथा, गोष्ट, आख्यान, हकीकत. कर्दनकाळ, तापट, क्रूर, निर्दयी, भयंकर. कनक, धोत्रा, कांचन, सुवर्ण, सोने, हिरण्या, हेम. चला तर आजच्या भागातील पन्नास शब्द येथेच संपलेले आहेत. आपण पुढील भागात पुढील पन्नास शब्द भेटूयात. चला तर पुढील भागात भेटूयात. बाय.